नमस्कार आजपासून राज्यभर आणि सांगली जिल्ह्यातही बोर्डाच्या परीक्षा बारावी आणि दहावीच्या सुरुवात झाली आहे आज पहिला दिवस इंग्रजीचा पेपर होता सांगली जिल्ह्यामध्ये बावन्न परीक्षा केंद्रावर तेराशे सात वर्ग खोल्यामध्ये बत्तीस हजार पाचशे चार विद्यार्थी या परीक्षेत बसलेल्या आहेत बावन्न परीक्षा केंद्र आहेत तेराशे सात वर्ग खोले आहेत म्हणजे तेराशे सात एक हजार तीनशे सात पर्यवेक्षक आहेत आणि त्याच्यामध्ये बत्तीस हजार पाचशे चार विद्यार्थी आणि विद्यार्थिनी या परीक्षेला बसलेल्या आहेत दरवर्षीप्रमाणे कॉपीमुक्त अभियान आपण यावर्षी एक अनोख्या नाविन्यपूर्ण प्रकारे राबवत आहोत सांगली जिल्हा परिषदतर्फे तेराशे सात पर्यवेक्षकांवर आपण मोबाईलद्वारे झूम लिंक देऊन जिल्ह्यावरून केंद्रीकृत सेंट्रलाइज पद्धतीने लाईव्ह रेकॉर्डिंगमध्ये आपण ही परीक्षा पार पाडलेली आहे आजपासून सुरू होणाऱ्या ते अठरा मार्च पर्यंत जवळपास सव्वा ते दीड महिना चालणाऱ्या सर्व परीक्षेमध्ये संपूर्ण कालावधीसाठी म्हणजे तीन तास चालणाऱ्या परीक्षा ही सतत रेकॉर्डिंग केली जाणार आहे यामध्ये शंभर टक्के पारदर्शकता येणार आहे आणि त्याच्यामुळे कॉपीमुक्त अभियान हे केवळ कागदापुरतं मर्याद न राहता प्रत्यक्षात आपण राबवत आहोत या अनुषंगाने सर्व पत्रकार बंधू भगिनींना आम्ही नाम आमंत्रित केलं होतं आणि जिल्हा परिषद सांगलीच्या व्ही सी रोमध्ये हे लाईव्ह डेमो आज पहिल्या पेपरला दाखवलेला आहे ज्या ज्या ठिकाणी गैरप्रकार आढळले ते आम्ही लक्षात आणून दिलेले आहे आपला उद्देश एवढाच की प्रामाणिकपणे मेहनत करणारा मुलगा विद्यार्थी आणि अभ्यास न करण्यामध्ये रा फरक राहायला पाहिजेत आणि पालकांचा तसेच विद्यार्थी आणि शिक्षकांचा प्रशासनातर्फे जो बघण्याचा दृष्टिकोन असतो की कॉपी होणारच हा बदलण्याचा प्रयत्न इथे केला जात आहोत मागच्या दोन हजार एकवीस बावीसमध्ये शिराळला मी असताना हा सर्वप्रथम मी हा उपक्रम राबवला होता आणि मला अभिमान आहे सांगताना की यावर्षी लेखी जी आर गाय लेखी गाईडलाईन्स आपल्याला राज्य शासनातर्फे मिळालेले आहेत आणि सांगली जिल्हा हा एकमेव जिल्हा असा नाविन्य प्रमुख राबवणारा राज्यामध्ये आहे यामुळे खरोखरच विश्वासपात्र पारदर्शक आणि शंभर टक्के कॉपीमुक्त अभियान राबवण्यास मदत होणार आहे सर्व पालकांना विद्यार्थ्यांना शिक्षकांना आपल्या माध्यमातून माध्यम आणि प्रेस आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून आवाहन करू इच्छितो कृपया याला सकारात्मक घ्यावं आणि सगळ्यांनी कॉपीमुक्त अभियान राबवण्यासाठी सहकार्य करावं धन्यवाद